नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावर अपघातांचे सत्र सुरूच. काल विविध ठिकाणी झालेल्या अपघातांमध्ये तीन ठार तर काही गंभीर जखमी. महायुतीतील जागा वाटपाचा तिढा अद्याप कायम. महायुतीतील लोकांनी विजयाच्या बाता मारू नयेत, उबाठाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंचा हल्लाबोल. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात तुरडाळीची आवक घटली. आवक घटल्यामुळे तुरडाळीच्या दरात वाढ. आणि लाखो भाविकांच्या उपस्थितीत आज आंबये गावात त्रैवार्षिक जत्रोत्सव. सातगावच्या पालख्यांचे होणार भक्तांना दर्शन. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावर ratnagiri जिल्ह्यातल्या खेडमधील खोपीपाटा या ठिकाणी काल संध्याकाळी दोन तासात दोन मोठे अपघात झाले. एका डंपरने दुचाकी स्वाराला उडवल्यानंतर दोन तासांच्या मध्येच भोस्ते घाट उतरत असताना ड्रायव्हर्शन तोडून खोपीफाटा या ठिकाणी एस टी बसची वाट पाहत असलेल्या दोन महिलांना कंटेनरने ठोकर दिली. या अपघातात त्या दोन महिला गंभीर जखमी झाल्या असून त्यांना तात्काळ खाजगी रुग्णवाहिकेने उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आले. याच खोपीफाटा या ठिकाणी डंपरने दुचाकी स्वाराला चिरडले, त्यामध्ये त्या दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला होता. अवघ्या दोनच तासात त्याच ठिकाणी पुन्हा अपघात घडल्याची दुर्दैवी घटना घडली.
वेरा इथं एकाच दिवसात दोन तासामध्ये दोन अपघात झाले. या दोन अपघातामध्ये एका एक जणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर दोन जण माझ्या मागे जी गाडी या खाली दोन लेडीज चिरडल्या. आज इथं हा जो रोडचं जे काम चालू आहे, या रोडला कुठेच बोर्ड लावलेला नाही आहे की बाबा काम चालू आहे. शिवाय कुठेही डिवायडर नाही आहेत. पूर्ण मुंबईकडून गोव्याला जाणाऱ्या आणि गोव्यावरून मुंबईला येणाऱ्या घाटामध्ये डबल लेन असून इथं फक्त सिंगल एकच लेन चालू आहे. यामुळं आज हे जे अपघात होण्याचं कारण जे आहे ते इथलं रस्त्याचं जे कामकाज म्हणजे एक असं म्हणू आपण की एक गच्च्या पद्धतीनं जे कामकाज चाललं आहे त्याच्यामुळे आज हे अपघात झालेले आहेत.
एक माहीत झाला आहे.
दोन तासामध्ये दोन ॲक्सिडेंट झालेले आहेत. के हायवे हायवेचे काम करत असलेली K T I L company यांच्या दुर्लक्षामुळे आज या ॲक्सिडेंट झालेले आहेत. के टी I L कंपनीने जे डायव्हर्शन ठेवलेले आहेत तिथं सूचना फलक, दिशादर्शक काही नसल्यामुळे वाहनांची दिशाभूल होत आहे आणि दिशाभूल होत असल्यामुळे आज इथे हे अपघात होत आहेत.
एका दिवसात दोन अपघात आहेत.
गेल्या दोन तासामध्ये इथे दोन अपघात झाल्यामुळे याला स- पूर्णपणे जबाबदारी के टी I L company, हे काम करत असलेला कॉन्ट्रॅक्टर जबाबदार आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. या मतासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ इथं जमलो आहेत आणि या कंपनीचा कोणत्याही सेफ्टी ऑफिसर इथे अवेलेबल नसून च- अत्यंत छोट्या पद्धतीचे डायव्हर्शन ठेवल्यामुळे हे अपघात होत असल्यामुळे त्या त्या कॉन्ट्रॅक्टरवरती गुन्हा दाखल व्हावा ही आम्ही ग्रामस्थांची, आमच्या सर्वांची मागणी आहे.
मुंबई गोवा महामार्गावर अपघाताचं सातत्य कायम असून महामार्गावरील पोलादपूर हद्दीतील धामणदेवी गावच्या जवळ तिहेरी अपघात झालाय. या अपघातात दुचाकीस्वार जखमी झाला. त्याला तातडीने पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मुंबईकडून रत्नागिरीच्या दिशेने जाणाऱ्या मच्छी वाहतूक करणारा टेम्पो हा मार्गस्थ होत असताना समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या दुचाकीवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं सदरची दुचाकी होंडा कारसह टेम्पोवर आदळली. या तिहेरी अपघातात दुचाकीस्वारासह सहकारी देखील जखमी झाला. यामध्ये दुचाकीस्वार साळुंके उपचारादरम्यान मयत झाले असून जय साळुंके याच्यावर पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. या अपघाताची माहिती समजताच कशेडी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे पोलीस, पोलादपूर पोलीस यांसह काळभैरवनाथ रेस्क्यू टीमचे दीपक उतेकर, रोहन मोरे, उमेश पालकर, अरुण मोहिते आदींनी घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य केलं. मुंबई गोवा महामार्गावर महाड तालुक्यातील वहूर गावच्या हद्दीत चिपळूणकडून डोंबिवली मुंबईकडे मोटरसायकलने जात असताना मोटरसायकल चालक महेंद्र नागते याचा गाडीवरून ताबा सुटल्यानं मोटरसायकल पाचशे फूट रस्त्यावर घसरत गेल्याने मोटरसायकलच्या मागे बसलेले दिगंबर नागते हे रस्त्यावर जोरात आपटल्याने त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर चालक महेंद्र हे किरकोळ जखमी झालेत. अपघाताची माहिती मिळताच महाड महामार्ग वाहतूक शाखा पोलीस घटनास्थळी पोहोचताच अपघातांमधील वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली, तर जखमींना महाड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तर पुढील तपास महामार्ग वाहतूक शाखा पोलीस करत आहेत. मुंबई गोवा महामार्गालगत असणाऱ्या आपेडे फाटा या ठिकाणी अशोका सीएनजी पंपाला वणव्याने दोन्ही बाजूने काल घेरलं होतं. यावेळी सीएनजी पंपाला लागूनच मोठ्या प्रमाणावर वणवा लागल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. स्थानिकांनी अग्निशामक दलाला पाचारण केल्यानंतर खेड नगरपालिकेचा अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाला आणि सीएनजी पंपाला लागून लागलेला वणवा शर्तीने विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. हा वणवा तब्बल दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर खेड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला विझवण्यात यश आले. सीएनजी पंपाला लागूनच मोठ्या प्रमाणावरती वणवा लागल्यामुळे काही काळ भीतीचं वातावरण पसरलं होतं. खेड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, जयेश पवार, प्रणय रसाळ, विद्याधन पवार आणि प्रणव घाग यांच्या अथक प्रयत्नानंतर हा वणवा विझवण्यात यश आले. एपीएमसी बाजारात सध्या मोठ्या प्रमाणावर तुरडाळीचे भाव वाढलेत. गेल्या महिनाभराच्या तुलनेत वीस रुपयांची वाढ ही किलो मागे झाली आहे. महाराष्ट्र राज्यातील विविध भागातून तुरडाळ विक्रीसाठी एपीएमसी बाजारात दाखल होत असते. सध्या एकशे साठ रुपये किलोने विक्री केली जाते. गेल्या महिन्याभरात तुरडाळीचे भाव वाढले असल्याने ग्राहकांनी देखील पाठ फिरवली आहे. तुरडाळीची आवक कमी झाल्याने भाव वाढले असल्याचं व्यापाऱ्यांकडून सांगण्यात आले.
भाव दोन दिवसात दहा ते पंधरा रुपयाची अनेक वाढ झालेली आहे. मोठे व्यापारी काय सांगायला मागत नाही, कामुळे कशामुळे भाव वाढत चालला आहे ते काहीच सांगायला मागत नाही. आम्ही मागवतो म्हणले भाव वाढ झालाय, आम्ही मागवतो म्हणले पाच रुपये वाढले, दहा रुपये वाढले असं म्हणून सांगतात आणि कुणी उत्तर स्पष्ट उत्तर द्यायला मागत नाही. आणि शासनाने त्यासाठी काहीतरी कार्यवाही करावी आणि त्याच्यासाठी काय योग्य ते मार्गदर्शन करून ते कमी रेट आणावे. पहिला रेट होते एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास, ते झाले आता एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे ऐंशी. ग्राहकाची मागणी म्हणतात विचार तूरडाळीचे भाव एवढे वाढ झाली कशामुळे, आम्ही काय उत्तर काय देऊ? जोपर्यंत मोठे व्यापारी आम्हाला सांगत नाही कशामुळे हे वाढ चालली आहे ते पण आम्हाला कळायला मागत नाही.
महायुतीतील जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही, त्यामुळे विजयाच्या बाता महायुतीतील लोकांनी मारू नयेत असं म्हणत ठाण्यात राजन विचारे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास उबाठाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी ठाणे येथे बोलताना व्यक्त केलाय.
तर बघा बाबा, असली नकलीचा काहीतरी खेळ चालू आहे आणि मला वाटतं या निमित्ताने नकली लोक फार लवकर उघडे पडतात, कारण नकलींना दिल्लीत मुजरे आणि हुजरे केल्याशिवाय त्यांचं काहीच ठरत नाही. पण असो, काहीही असलं तरी जे दोन तीन लोक कोट शिवून तयार आहेत त्यातल्या कुणातरी दोघांना सांगावं की तुमचे कोट नेटफ्लिक्सवर आता विकायची वेळ आलेली आहे. काय ते एकदाचा उमेदवार, पण माझ्या माहितीप्रमाणे कदाचित ठाण्याची जागाच त्यांना मिळत नाहीये असं काहीसं चित्र आहे. त्यामुळे ज्यांची जागा फिक्स नाहीये, ज्यांचा उमेदवार फिक्स नाहीये, त्यांनी इथे येऊन विजयाच्या बाता मारणं हे तसं आश्चर्यकारक आहे. असो, आम्ही आधी म्हटलं ना आत्ताही म्हणतोय, इथे साक्षात मोदीजींनी जरी उमेदवारी अर्ज भरला तरी सुद्धा ही जागा राजन विचारे साहेब ताकदीने आणि मोठ्या लीडने काढतील, आम्हाला विश्वास आहे.
भाजपचे उमेदवार केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या गोयल यांना सोसवेना मासळीचा वास या मथळ्याखाली एका दैनिकात बातमी प्रकाशित झाल्यानंतर काही अज्ञात कार्यकर्त्यांनी संबंधित बातमी देणाऱ्या महिला पत्रकाराला घरी जाऊन धमकावल्याची धक्कादायक बाब घडली. या संदर्भात उबाठाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पियुष गोयल यांच्यावर निशाणा साधलाय.
नेहा पुरव यांना ज्या पद्धतीने पियुष गोयलच्या लोकांनी अगदी घरात घुसून धमकावलं, या सगळ्या घटनेचा आम्ही जाहीर शब्दामध्ये निषेध करतो. कारण एक तर महिला म्हणून तर निषेध आहेच आहे, परंतु लोकशाहीचा चौथा खांब म्हणून वृत्तमाध्यमे आपलं काम पार पाडत असतात. मला वाटतं पत्रकारांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा या निमित्ताने ऐरणीवर येतोय. पत्रकार वारिशेची झालेली हत्या असेल किंवा वेगवेगळ्या पत्रकारांना दमदाटी करणं असेल, पत्रकारांनाच पुन्हा ट्रोल करणं असेल, कारण पुण्यातल्या एका महिला पत्रकाराला अशाच पद्धतीने नितेश राणेच्या लोकांनी मागे प्रचंड वाईट पद्धतीने ट्रोल केलं आणि आत्ता पुन्हा एकदा नेहा पुरव यांना धमकावणं हा सगळा लोकशाहीला तर घातक प्रकार आहेच आहे, पण एका अर्थाने पत्रकारांवर बातमी देताना त्यांच्या बातमीदारीवरच दहशत आणल्यासारखा आणि त्यांना दडपण निर्माण केल्याचा प्रकार आहे.
उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी टोला लगावलाय.
ते आपलं राजकीय क्षेत्र नाहीये, त्यांनी त्यांच्या गायकीच्या क्षेत्रात काम करावं, बँकिंगच्या क्षेत्रात काम करावं, ज्याचं त्याचं क्षेत्र असतं त्या क्षेत्रात त्यांनी काम करावं. राजकीय टिप्पणी आपण करू नये हे त्यांना जे कळलं ती आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. मला वाटतं मी अमृता वहिनींच्या त्यांच्या गायकीच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या पाहिजेत. हो, मी कौतुक करते त्यांना, त्यांच्या गायकीच्या क्षेत्रासाठी मी त्यांना शुभेच्छा सुद्धा देते. काय हरकत आहे, भावजाईच आहे ना माझी, काही शत्रू नाहीये, असं काय करताय?
सुनील तटकरेंच्या प्रचारार्थ पेणमध्ये सभा पार पडली. या सभेला उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी हजेरी लावली होती. रायगडच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या घड्याळ निशाणीचे बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन यावेळी पेणच्या मतदार बंधू भगिनींना उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलं.
देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे, देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. कोणाच्या हातात देश सुरक्षित राहील, कोण देशाला विकासाकडे नेऊ शकेल, कोण आमच्या येत्या पिढ्यांचं भाग्य आणि भवितव्य हे बदलू शकेल, याचा फैसला करणारी निवडणूक आहे.
नारायण राणेंच्या प्रचारार्थ दीपक केसरकर यांनी जनसंपर्क यात्रा सुरू केली आहे. यात्रेदरम्यान narayan rane निवडून आल्यानंतर कोकणची सेवा करतील असंही ते म्हणाले. तर यावेळी विनायक राऊत आणि वैभव नाईक यांचा जोरदार समाचार घेत दीपक केसरकर यांनी निशाणा साधलाय.
ही केवळ जनसंपर्क यात्रा नाही, ही विकास यात्रा आहे आणि त्याच्यामुळे ज्या ज्या भागामध्ये जातो त्या भागाच्या विकासाचं नियोजन होईल, लोकांना न्याय दिला जाईल आणि लोकांना समृद्धी दिली जाईल. केवळ काहीतरी बोलायचं, सहानुभूती मिळवायची प्रयत्न करायचे आणि त्या सहानुभूतीमध्ये आपली पोळी भाजून घ्यायचं, अशी ही संस्कृती सावंतवाडी संस्थांची कधीच संस्कृती नव्हती. आम्ही नेहमी लोकहिताचीच कामं केलेली आहेत आणि लोकहिताची कामं घडावी, राणेसाहेबांच्याकडून मंत्री म्हणून पुढच्या काळात कोकणाची खूप सेवा व्हावी याच्यासाठी ही संपर्क यात्रा आहे आणि आमची संपर्क यात्रा शंभर टक्के यशस्वी होईल.
महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांची म्हसळा येथे सभा पार पडली. यावेळी सभेला अनेक कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. तर या सभेदरम्यान कार्यकर्त्यांनी सुनील तटकरेंच्या कामाचं कौतुक करत तटकरेंना विजयी करू असं निश्चय केलाय.
अत्यंत खेडेगावातून आम्ही ज्या गावगावातून फिरतो तिथे तिथे आम्हाला चांगल्या पद्धतीने त्यांच्या साहेबांच्याबद्दल सर्वच बोला, तुम्हाला येण्याची आवश्यकता नाही आहे. सर्व काय असेल तटकरे साहेबांना सात तारखेला आम्ही जो मतदान दे त्याच्यातून त्यांचा विजयच आहे, शंभर टक्के नाही एकशे एक टक्का असं हे सर्व जनतेचा कौल आहे.
बॅरिस्टरांची जी काही परंपरा आहे, बॅरिस्टरांनी या मतदारसंघात बऱ्यापैकी विकासाची कामं करून एक विकासाची संस्कृती जपली. ती मधल्या काळात ख खंडित झाली आणि तटकरे साहेबांसारखं आम्हाला सर्वांना असं कार्यकुशल नेतृत्व लाभलं.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील मुरडे गावी शंभर वर्षाहून चालू असलेली भक्तिमय पारंपरिक परंपरा हजारो ग्रामस्थांना पुन्हा एकदा अनुभवायला मिळाली. मुरडे ग्रामदेवस्थानची रामवरदायिनी आई व तिसे ग्रामदेवस्थानची आई काळकाई या दोन्ही बहिणी अशी आख्यायिका आहे. खेड तालुक्यातील आंबाये गावी तीन वर्षातून एकदा त्रैवार्षिक यात्रा संपन्न होते. पंचक्रोशीतील चिंचघर, चाकाळे, मुरडे, तिसे, आंबाये, जामगे, शिवथर या सात गावातील पालख्या एकत्र येत यात्रा उत्सव साजरा होतो. हा यात्रा उत्सव साजरा होत असताना मुरडे गावची रामवरदायिनी देवीची पालखी व तिसे गावची काळकाई देवीची पालखी नारंगी नदी शेजारी परटवणे या ठिकाणी मुरडे हद्दीत येऊन या दोन्ही बहिणींची तीन वर्षांनी भेट होते. यावेळी एकमेकींची ओटी भरली जाते. यावेळी तिसे व मुरडे गावचे ग्रामस्थ मनोभावे सेवा करत पालखी नाचवताना पाहायला मिळतात. यावेळी मुंबई ग्रामस्थ, माहेरवासिनी, आजूबाजूच्या परिसरातील ग्रामस्थ हा सोहळा पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित असतात. भेट झाल्यानंतर भाविक मनोभावे दर्शन घेतात व दोन्ही बहिणी रात्री आंबाई यात्रेकरता रवाना होतात.
त्रैवार्षिक समा आणि त्रैवार्षिक अंबाई जत्रा जत्रोत्सव हा आमचा तीन वर्षांना असणारा उत्सव आहे. या उत्सवामध्ये या समायाच्या दिवशी आमची तिशे काळकाई जी आहे ती तिशेची काळकाई आमच्या मुरड्याच्या वरदानाला भेटते आणि मुरड्याची वरदानी तिशेच्या काळकाईला भेटते. अशी ही मुरडे हद्दीमध्ये ह्या परटवणी म्हणून एक क्षेत्र आहे. या परटवणी क्षेत्रामध्ये मुरडे हद्दीमध्ये या असणाऱ्या दोन्ही देवींचा संगम होतो आणि दोघींचे ओट्या भरल्या जातात. संपूर्ण असणाऱ्या दोन्ही गावचे असणारे ग्रामस्थ सगळे भाविक हे असे मनोभावे त्या पालखीच्या आनंदानं पालखी नाचून आनंदानं तिचा सेवेचा आनंद घेतात आणि प्रत्येकजण आपापल्या दोन्ही गावचे असणारे ग्रामस्थ आपापले भेटी घेऊन आपल्या देवीच्या जे काही आशीर्वाद आहेत देवीचे आशीर्वाद घेऊन सतत तीन वर्षाकरता परत पुढे भविष्यात सगळ्यांची वाटचाल चांगली व्हावी अशा पद्धतीनं प्रत्येकाने मनोकामना करतात आणि त्या पद्धतीनं दोन्ही थ गावचे थलेसरी मनसुबी करून तशा प्रकारच्या ओट्या भरून आमच्या असणाऱ्या गावासाठी दोन्ही गावासाठी देवीकडे त्यांच्या प्रत्येकाच्या सुखासाठी मागणं मागतात. अशी आमची त्रैवार्षिक समायाची जत्रा ही आज गेली अनेक वर्ष आमच्या पारंपरिकदृष्ट्या ही रूढी आमची चालू आहे आणि ते अजूनही कायमस्वरूपी आम्ही जपत आहोत. यासाठी सर्व ग्रामस्थ आमच्या मुरड्याचे ग्रामस्थ असेल, तिशे ग्रामस्थ असेल, सर्वजण आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करून आपला उत्सव उत्सव अगदी आनंद आम्ही साजरा करतो.
धन्यवाद.
मी आज या मुरडेगावचा एक मानकरी आहे आणि हे जे उत्सव आहे त्रैवार्षिक उत्सव, तीन वर्षांनी जेव्हा जत्रा भरते तर या जत्रेमध्ये आमची मोठी बहीण, त्यांची ती मोठी बहीण आमची छोटी बहीण, आम्ही तिला माघारी जातो पहिलं. तिला माघारी गेल्या आणल्यानंतर आम्ही ती इथं माघारी आणल्यानंतर ती इथे येते, इथे भेटते. इथे भेटल्यानंतर आम्ही इथे भेटीगाठी होतो. त्या भेटीगाठी झाल्यानंतर आम्ही तीन वर्षांनी मग एक स्थान पण करतो. एक महादेवाचे मंदिर आहे, त्यांचं पण तिशेकरांचं पण आमचं पण. ते स्थान पण झाल्यानंतर आम्ही आंबाईच्या त्रय यात्रेला जातो. आमच्या सात पालख्या त्या सगळ्या आमच्या तिथे एका ठिकाणी भेटतात. हे आमचं दर तीन वर्षाप्रमाणे आमचं हे कार्यक्रम असतं.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील चाकाळे गावी शंभर वर्षाहून चालू असलेली भक्तिमय पारंपरिक परंपरा हजारो ग्रामस्थांना पुन्हा एकदा अनुभवायला मिळाली. चाकाळे गावची आई महालक्ष्मी व चिंचघर गावचा भैरीदेव हे दोघे बहीण भाऊ अशी आख्यायिका आहे. खेड तालुक्यातील आंबये गावी तीन वर्षातून एकदा त्रैवार्षिक यात्रा संपन्न होते. पंचक्रोशीतील चिंचघर, चाकाळे, मुरडे, तिसे, आंबये, जामगे, शिवथर या सात गावातील पालख्या एकत्र येत यात्रा उत्सव साजरा होतो. हा यात्रा उत्सव साजरा होत असताना चाकाळे गावची महालक्ष्मी देवीची पालखी व तिचा भाऊ चिंचघर येथील भैरीदेव यांची आंबये सीमेवरती तीन वर्षांनी भेट होते. यावेळी देवीची ओटी भरली जाते. यावेळी चाकाळे व चिंचघर गावचे ग्रामस्थ मनोभावे सेवा करत पालखी नाचवताना पाहायला मिळतात. यावेळी मुंबई ग्रामस्थ, माहेरवासिनी, आजूबाजूच्या परिसरातील ग्रामस्थ हा सोहळा पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित असतात. भेट झाल्यानंतर भाविक मनोभावे दर्शन घेतात व व दोन्ही बहीण भाऊ आंबये यात्रेसाठी रवाना होतात.
या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.